बाबासाहेब पाटलांनी देखील किती कौतुक केलं. माझे मार्गदर्शक आदरणीय दिलीपराव देशमुख साहेबांचं नेहमी सांगतो, तर बाबासाहेब तुम्ही आम्हाला सोडून गेला, किती अडचण केली आमची, किती अडचण. टीव्हीवर अजूनही बातम्या अधूनमधून येत असतात, इथे काहीतरी घडेल, ऐकता की नाही? येतात बातम्या अधूनमधून. तसं काही घडलंच, जिल्हा बँकेमध्ये जे वातावरण आहे तेच वातावरण जिल्ह्यामध्ये देखील आपल्याला तयार करता येईल. आणि एन आर पाटलाचा सारखा आग्रह असतो, हो ना, काँग्रेसने लढलं पाहिजे, काँग्रेसने लढलं पाहिजे, काँग्रेसने लढलं पाहिजे. उमेद जर इकडे आला तर काँग्रेसही लढेल आणि एन आर पाटलाची सुद्धा मागणी मंजूर होईल, लाभांश दिला आपल्याला आणि तो पहिल्यांदा एन आर पाटलाला मिळाला. पण त्यांचं काय म्हणणं आहे, किती दिवस आम्हाला लाभ अंशावरच भागवणार आहात, लाभ कधी देणार आहात आम्हाला, असं सारखं त्यांचं म्हणणं ते नेहमी आपल्यापुढे मांडत असतात. आणि आता महाराष्ट्रामध्ये बदल होत चाललेला आहे. लोकसभेमध्ये तुम्ही बदल घडवला, आपले खासदार डॉक्टर शिवाजी काळगे महाराष्ट्रामध्ये होत असलेल्या बदलाचे पहिले प्रतीक हे डॉक्टर शिवाजी काळगे आहे. आणि बाबासाहेब पाटील कळत न कळत लोकसभेच्या निवडणुकीमध्ये तुमची जी आम्हाला मदत झाली त्याच्याबद्दलही किमान घरामध्ये आल्यानंतर आपण आभार मानले पाहिजेत.
एवढं जरी आम्ही आदरणीय विलासराव देशमुख साहेबांनी जी संस्कृती आपल्याला घालून दिलेली आहे त्याचं पालन आपण केलं. आणि मग आता बदलाचे प्रतीक डॉक्टर शिवाजी काळगे यांच्यापासून आता या महाराष्ट्रामध्ये सुद्धा येणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये बदल झाल्याशिवाय राहणार नाही, हे मला मुद्दामून या ठिकाणी सांगितलं पाहिजे. आणि बाबासाहेब पाटील, या बदलामध्ये तुम्ही आमच्या बरोबर राहा, कारण शेवटी आपण सर्वसामान्यांसाठी हा लढा उभा केलेला आहे. लातूरच्या मराठवाड्याच्या हितासाठी आपल्याला एकत्र आलं पाहिजे. जे जिल्ह्यामध्ये आपण केलं ते मराठवाड्यामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये उद्या आपण करणार आहोत, हे देखील मला मुद्दामून या ठिकाणी सांगायचं. तुमच्या सगळ्यांची साथ आम्हाला हवी. धीरज देशमुखांनी अगदी पोटतिडकीनं आपल्या मनोगतामध्ये या ठिकाणी आपले विचार व्यक्त केले. बँकेनं काय केलं हे आपल्याला सांगितलं. ते का पोटतिडकीनं सांगितलं? कारण तुम्ही जे त्यांच्या तोंडून ऐकलं ते आपल्या गावात जाऊन तुम्ही सांगितलं पाहिजे, यासाठी त्यांनी पोटतिडकीनं आपल्याला सांगितलं. तर महाराष्ट्र सरकार योजना दूत करतं. महाराष्ट्र सरकारच्या योजना सामान्य माणसाला घरी जाऊन सांगण्यासाठी योजना दूत ही नेमणूक आता करताय. म्हणजे काय अवस्था आहे सरकारची, की सरकारने काय केलं. आता हे पगारीवर माणसं ठेवून आता सामान्य माणसाच्या घरापर्यंत जाऊन त्यांना सांगायचं म्हणजे महाराष्ट्रातल्या जनतेचा विश्वास या सरकारवरचा उडालेला आहे, याच्यात यापेक्षा दुसरं काही सिद्ध होतं असं मला वाटतं.